आई झाले, पण त्या दिवसापासून मी मी राहिलेच नाही. माझं नाव नव्हतं, कारण मी बाळाची आई झाले. सकाळी उठलं की आधी बाळाच्या पाठी, मग दूध गरम, मग घर, मग जेवण आणि मी. मी एका कोपऱ्यात कुठेतरी हरवले. केस विंचरताना वेळ नव्हता, कपड्यांमध्ये सुरेखपणा नव्हता आणि चेहऱ्यावर हास्यापेक्षा फक्त थकवा होता. आणि तरीही बाळ हसतं तेव्हा वाटतं की सगळं सार्थ आहे. पण बाळासाठी हसताना मी स्वतःसाठी कधी हसले? आई होणं म्हणजे स्वतःला विसरणे तर नसावं ना? आईसुद्धा एक व्यक्ती आहे, तिलाही काळजी, थकवा, हक्क आणि भावना असतात. म्हणूनच आई झाली तरी स्वतःला मात्र विसरू नका. दिवसातून फक्त 15 मिनिटे स्वतःसाठी ठेवा. स्वतःशी बोलायला, आवडती चहा प्यायला, आरशात स्वतःला हसून पाहायला. तुमचं अस्तित्व फक्त बाळापुरतं नाही आहे बरं का. तुम्ही आनंदी असाल, शांत असाल तर बाळाचं बालपणही सुंदर होईल. म्हणूनच प्रिय मैत्रिणींनो, आता स्वतःकडे परत या. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही आहात म्हणूनच ही आई आहे. आई झाली पण मी हरवली नाही. मी स्वतःला नव्याने शोधते अगदी रोज. आणि या प्रवासात तुम्हीही एकटी नाही आहे. मी, तू आणि आपण सगळ्या आई आहोत आणि खास आहोत.